नमस्कार. आता महिपत हा घरी दारू पीत बसलेला असतो. तेवढ्यात तिथे सयाजी येतो. महिपत म्हणतो, ये ये सयाजी, काय म्हणतोयस, कसं चाललंय? ये बस, तुझ्यासाठी पण पॅक बनवतो. आता महिपत सयाजीसाठी पॅक बनवतो. महिपत सयाजीला दारू देतो आणि सयाजी दारू पित असतो. सयाजी म्हणतो, मित्रा, झकास काम केलंस, त्या म्हाताऱ्याला उचललंस. त्यावर महिपत म्हणतो, काय त्या म्हाताऱ्याला? अरे अशी छोटी कामं तू सांगतोस, तुला लक्षात येतंय का? तू जर सांगितलं असतंस ना तर माझ्या माणसाने अशी 50 माणसं बोटावर उचलली असती. ते ऐकल्यावर सयाजी म्हणतो, माहिती आहे रे मला, पण ते उचलणं खूप महत्त्वाचं होतं. आता सयाजी महिपतला सांगू लागतो, अरे काय सांगू तुला, माझ्या मुलींना तिकडं खूप त्रास होतोय, आता त्यासाठीच मी तुला तिला उचलायला सांगितलं त्याला. ते ऐकल्यावर सयाजी म्हणतो, हो रे, माझ्या मुलीला सुद्धा खूप त्रास होतोय, ते आता जेलमध्ये जाऊन बसले. त्यावर सयाजी म्हणतो, काय तुझी मुलगी आणि जेलमध्ये कधी गेली, काय झालं? त्यावर आता महिपत सांगू लागतो, काय सांगू मित्रा, अरे तो मधुकर पाटील नावाचा म्हातारा आहे, अरे त्याच्यामुळे. तो म्हणतो, तो कोण एवढा लागून गेला तुझ्या मुलीला जेलमध्ये टाकण्यासाठी? त्यावर आता सयाजीला महिपत सांगू लागतो, अरे काय सांगू, तो महिपत पाटील आहे ना, तो एका आश्रमाचा मालक आहे आणि तीच जागा माझ्या साक्षीला नेमकी आवडली आणि त्या जागेवर साक्षीला एक रिसॉर्ट बांधायचं होतं, म्हणून साक्षीने त्याला पैसे देऊ केले, पण तो काही ऐकायला तयार नव्हता, तो काही रिसॉर्ट सोडायला तयार नव्हता, म्हणून साक्षीकडनं एक चूक झाली आणि ती चूक लपवता लपवता आता आमची दमछाक होत आहे. आता तिच्या पाठीशी, त्याच्या पाठीशी अर्जुन वकील खडा आहे, उभा आहे अर्जुन वकील सुभेदार, कळलं का? तो सुभेदार उभा असल्यामुळे आम्हाला खूपच त्रास आहे, तो खूप हुशार वकील आहे. त्यावर सयाजी म्हणतो, असं आहे का? पण हा मधुकर पाटील नेमका कुठे लपलाय काहीच कळत नाही रे. तो भेटला असताना तर त्याचं कामच तमाम केलं असतं, म्हणजे माझी लेकसुद्धा सुटली असती रे. आता सयाजी म्हणतो, तुझी लेक, आता आपण काहीतरी करूया, त्या मधुकर पाटलाचा शोध घ्यायला मी मदत करतो. त्यानंतर सयाजी घरी येतो. सयाजी घरी येऊन ऐश्वर्याला फोन करतो, अगं काय सांगू, माझ्या मित्राची लेकसुद्धा पोलीस स्टेशनमध्ये अडकलेली आहे आणि मित्र सांगत होता तो मधुकर पाटील नावाचा म्हातारा शोधायचा आहे. ती म्हणते, काय? ऐश्वर्या म्हणते, मधुकर पाटील आमच्याकडेच आहे, जानकीने आमच्याकडे ठेवलेले आहे. त्यावर सयाजी म्हणतो, तुमच्याकडे आहे? थांब मग आता त्याला मी महिपतला पुन्हा उचलायला सांगतो. आणि आता लगेच सयाजी हा महिपतला फोन करतो आणि सांगतो, तुला माहिती आहे का, ज्या नानांना तू उचललीस ना त्यांच्याच घरी हा मधुकर पाटील लपला आहे, उचल त्याला आणि काय करायचंय ते कर, आता लवकरात लवकर करा. असं बोलून आता सयाजी फोन ठेवतो. आता महिपत काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.